ठाणे आणि मुलुंड यांच्या दरम्यान निर्माण होऊ घातलेल्या नव्या रेल्वे स्थानकाला ठाण्याचे प्राचीन काळातील मूळ नाव श्रीस्थानक हेच दिले जावे आणि देशातील पहिले रेल्वे स्टेशन या नात्याने ठाणे रेल्वे स्थानकाचे महत्त्व लक्षात घेऊन ठाणे रेल्वे स्थानकाच्या पुनर्विकासाच्या आराखड्यात ठाण्याच्या संस्कृतीचे प्रभावी दर्शन घडवले जावे अशा महत्त्वाच्या मागण्या माजी खासदार विनय सहस्त्रबुद्धे यांनी केल्या आहेत. त्यांच्या आग्रहावरून मध्य रेल्वेचे विभागीय व्यवस्थापक रजनीश गोयल यांनी आज ठाणे स्थानकाला समक्ष भेट देऊन प्रवासी सोयीसुविधांचा विस्तृत आढावा घेतला. त्यावेळी सहस्त्रबुद्धे यांनी इतर अनेक मागण्यांबरोबरच या महत्त्वाच्या मागण्याही केल्या आहेत. नवीन रेल्वे स्थानकाचे काम युद्धपातळीवर पूर्ण करण्यात यावे. ठाणे रेल्वे स्थानकाचा पुनर्विकास, कल्याण washi, ठाणे ते washi मार्गे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि ठाणे वसई या लोकल सेवा सुरू कराव्यात. कोकणात जाणाऱ्या सर्व गाड्यांना अतिरिक्त बिना आरक्षित डबा जोडण्यात यावा. अधिकाधिक मेल एक्सप्रेस गाड्यांना जाता येता ठाणे येथे थांबा द्यावा. तसेच प्रत्येक फलाटावर सरकते जिने, स्थानकातील पूर्व पश्चिम पुलांना जोडणारे उत्तर दक्षिण पूल निर्माण करणे आणि स्वच्छतागृहासकट सर्व सुविधा असलेल्या विश्रामगृहाची रचना आणि नियमितता देखील इत्यादी महत्त्वाच्या मागण्या विनय सहस्त्रबुद्धे यांच्या नेतृत्वाखालील भाजपा शिष्टमंडळाने केल्या आहेत. यावेळी ज्येष्ठ पत्रकार, प्रवासी संघटनेचे मिलिंद बल्लाळ तसेच नंदकुमार देशमुख, प्रदेश प्रवक्ते सुजय पत्की, सरचिटणीस विलास साठे, स्थानिक नगरसेवक भरत चव्हाण, मृणाल पेंडसे, सुनेश जोशी, प्रतिभा मडवी, नम्रता कोळी इत्यादीसह निलेश कोळी, श्रुतिका मोरेकर, अमरीश ठाणेकर तसेच अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
दरम्यान जे नवीन रेल्वे स्टेशन बनणार आहे त्या रेल्वे स्थानकाला श्री स्थानक हे ठाण्याचं जे जुनं प्राचीन काळातलं नाव आहे ते दिलं जावं अशा प्रकारची मागणी आज आम्ही रेल्वेकडे केली आहे. ही मागणी आम्ही राज्य सरकारकडे करू, कारण राज्य सरकारची भूमिका त्यात महत्त्वाची असते. त्यामुळे ठाणे शहराची जी प्राचीन ओळख आहे ती ओळख एक प्रकारे या ठाणे शहराला पुन्हा एकदा उपलब्ध होईल आणि त्यातून ठाण्याच्या सांस्कृतिक दृष्ट्या जी त्या जो जो त्याचा परिचय, ठाण्याची जी अस्मिता आहे ती अधिक बळकट होईल असं आम्हाला वाटतं. आज श्रीयुत रजनीश गोयल विभागीय रेल्वे व्यवस्थापक यांनी आमच्या विनंतीवरून ठाणे स्टेशनाचा दोन अडीच तास व्यवस्थित दौरा करून सगळ्या सुविधांची माहिती घेतली आहे. प्रवाशांच्या अडचणी समजून घेतल्या आहेत. अनेक प्रवासी संघटनांची निवेदनं घेतली आहेत. आमच्या पक्षाच्या अनेक नगरसेवकांनी त्यांना निवेदनं दिली आहेत आणि त्यामध्ये आम्ही ज्या चार पाच प्रमुख मागण्या केल्या आहेत त्याच्यामध्ये ठाणे आणि मुलुंडच्या दरम्यान नवीन निर्माण होणाऱ्या रेल्वे स्थानकाला श्री स्थानक असं नाव द्यावं ही आमची पहिली मागणी आहे.
दुसरी मागणी आमची आहे की ठाणे स्टेशनवरती जसं वू लू आपण पाहत आहात, हे एक नवीन पद्धतीचं स्वच्छतागृह आहे जे सगळ्या महिलांना सर्व प्रकारे अतिशय उत्तम सुविधा देणारं आहे. इथे थोडं शुल्क घेतलं जातं, पण निशुल्क अशी स्वच्छतागृह किंवा टॉयलेट्स ही देखील उपलब्ध केली जाणार आहेत आणि येत्या दोन चार महिन्यामध्ये सर्व प्लॅटफॉर्म्सवरती अशा प्रकारची सी एस आरमधून डी मार्टच्या माध्यमातून ती बांधली जाणार आहेत. त्याबद्दलही आम्ही रेल्वेला धन्यवाद देतो. रेल्वे अधिकाऱ्यांनी हेही सांगितलं की जास्तीत जास्त एस्कलेटर्स या ठिकाणी बसवण्यात येतील. विशेषतः प्लॅटफॉर्म नंबर एकवर एस्कलेटर नाही आहे, त्यामुळे प्रवाशांची अडचण होते. तेही त्यांनी मान्य केलं आहे की ते एस्कलेटर्स आम्ही बसवू. आणि इतरही आमच्या अनेक मागण्या होत्या ज्याबद्दल त्यांनी सहानुभूतीपूर्वक विचार केला जाणार आहे असं सांगितलं आहे. पाच आणि सहा नंबरचा जो प्लॅटफॉर्म आहे त्याची रुंदी वाढवली जाणार आहे, त्यामुळे वाढत्या गर्दीला तोंड देण्याची क्षमता ठाणे स्टेशनची ही चांगल्या पद्धतीने बळकट होणार आहे. नाही, बरोबर आहे. त्यामुळेच ठाणे स्टेशन हे रिडेव्हलपमेंट प्लॅनमध्ये अग्रक्रमावर आहे आणि केवळ त्याचा योजना बनली आहे, त्याचं एक प्रेझेंटेशनही आज आम्ही बघितलं आहे. माननीय रेल्वे मंत्री लवकरच त्याबद्दल निर्णय घेतील आणि त्याचं कामकाज सुरू होईल.